श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संकट निवारण होण्यासाठी तसेच गुरुग्रह पीडा दूर होण्यासाठी गुरु दत्तात्रयांचे अत्यंत प्रभावी असे घोरकष्टोद्धरण स्तोत्र सांगणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कोल्हापूरचे श्री शेषो कार्देकर यांची श्री स्वामी महाराजावर खूप श्रद्धा होती. त्यांना संतती होत नव्हती व कर्जही बरेच झाले होते. एकदा ते स्वामी समर्थाच्या दर्शनासाठी सहकुटुंब आले होते. आपली दुःखे आपल्या देवाजवळच सांगावयाची नाही तर दुसऱ्या कोणाजवळ सांगावयाची असा विचार करून त्यांनी या दोन्ही गोष्टी श्री स्वामी महाराजांच्या कानावर घातल्या. स्वामी महाराजांनी श्री शेषव कार्दगेकर यांच्या मंडळीच्या ओटीत प्रसादाचा नारळ घातला व संतती होईल व कर्ज फिटेल असा आशीर्वाद दिला. त्याप्रमाणे पुढे त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्य झाली व कर्जही फिटले. असे हे अत्यंत प्रभावी स्तोत्र सुरू करण्याअगोदर मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. शेषू कार्देकर यांनी श्री स्वामी महाराजांना अशी प्रार्थना केली की माझ्याप्रमाणे सर्व लोकांचे कष्ट निवारण व्हावेत म्हणून श्रीपाद श्री वल्लभांचा धावा करता येईल असे एखादे स्तोत्र सर्वांसाठी करून द्यावे. शेषो कार्देकर यांच्या इच्छेप्रमाणे श्री स्वामी महाराजांनी घोर संकट निवारणपूर्वक श्री दत्त प्रीतिकारक स्तोत्र रचून त्यांना दिले. श्री क्षेत्र नरसोबाच्या वाडीस हे स्तोत्र रोज म्हटले जाते. या स्तोत्राचा अनुभव अनेक लोकांना आला आहे व येत आहे. काही जण तर याचा 108 वेळा पाठ रोज करणारे आहेत व त्याचे इहलौकिक व परलौकिक कल्याण झाले आहे. चला तर मग जाणून घेऊया घोर कष्टोद्धारम स्तोत्र. श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव श्री दत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेश हरिण सुकृते घोरत्कष्टदुधारास्मान् स्मस्ते. त्वं नो माता त्वं पिता त्वधिपस्तत्त्वं त्राता योगशं कृतः सद्गुरुस्तत्त्वं त्वं सर्वस्वं ना प्रभो विश्वमूर्ते घोरत्कष्टदुधारास्मान् स्मस्ते. पापं तापं व्याधिमाचिदैन्य भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्दे घोरत्कष्टदुधारास्मान्नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता न भ्रता त्वदो देव त्वं शरणो कहर्ता कुवर्ते अनुग्रहं पूर्णराते घोरत्कष्टदुधारास्मानस्मस्ते. धर्मप्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगप्राप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिश्चखिलानन्दमूर्ति घोरत्कष्टदुधारास्मानमस्ते. श्लोकपञ्चकमेतद्धो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्ताप्रियो भवेत्. श्रीवासुदेवानंद सरस्वती स्वामी विरचित घोरकष्टोद्धारण स्तोत्रं श्रीपादराजशरणं प्रपद्ये. मित्रांनो, या अत्यंत प्रभावी अशा स्तोत्राचे रोज पठण केल्याने सर्व संकटाचे निवारण होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा.